मला काय बाणा हे काय?
तू काय कंपनीतून आला का तयार होऊन?
नाही, माझं नाही.
शेती द्राक्षाची शेती म्हणजे तो माल कसा आहे?
हा कंपनी माल माल आहे ना. अहो, पण माल आहे.
बोला ना. मालच राहतो मग हे सोनं आहे मग भाव सांगितला ना, फरक सांगितला ना.
आम्ही फरक.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी karannikhade आपल्या farmasset या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, आज तारीख 6 August 2025, वार बुधवार, सायंकाळचे वाजले जवळपास 4 आणि आपण आहोत पिंपळगाव बसवंत बाजार समितीमध्ये दररोजच्या प्रमाणे टोमॅटोचे लाईव्ह 20 किलोसाठीचे बाजारभाव बघण्यासाठी. तर मित्रांनो, आज जाणून घेऊ आजचे बाजारभाव काय चालू आहे. आज बाजारभावात काही बदल आहे का 20 किलोसाठीच्या पिंपळगाव बसवंत मार्केट कमिटीमध्ये? मित्रांनो, जवळपास आर्यमान 108 आणि त्यानंतर शाहू या व्हरायटी येत्या. बघू आर्यमानचे, शाहूचे आणि 108चे काय बाजारभाव चालले. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, तुम्हाला क्वालिटीनुसार सगळे बाजारभाव बघायला मिळणार आहे मित्रांनो. तर चला जाणून घेऊ आजचे लाईव्ह टोमॅटोचे बाजारभाव. किती मागितलं?
अजून काय मागून नाही राहिले, जमले.
पाहू राहिले अंदाज.
पूर्ण गाड्या तुंबू देतील.
अंदाज घेतील.
नंतर ठरवतील काय करायचं.
900च्या खाली द्यायचं नाही कोणी.
बरोबर.
काय बरोबर?
बरोबर.
900च्या खाली कोणीच द्यायचं नाही.
कोणीच जेवणार.
एक मिनिट.
751?
खाली करून फक्त मंडीमध्ये ना पाहिले, तुला वाटलं ना कमी बरं का? 1000 रुपयाची पर्ची बनवून देतो तुला मी इडच गाळ्यावर. याच्यापेक्षा कमी वाटतं हा, हे लक्षात घे. हे भाव, हे भाव तुला कमी वाटत असेल ना, फक्त गाडी खाली करून आणि मंडीत अजून अर्ध्या तासाने हे पाहिलं.
हॅलो.
हे कमी आहे का?
काय झालं काका? कमीच म्हणते.
कोणतं? शेट जाऊन भरून घ्यायची आपली हे राहते.
तिथे गेलो आणखी कमी करता पण.
कोण? हॅलो, तुला समोर पर्ची पाडी तो पर्ची मी फोन म्हणतो, बस एवढा दिवस आहे का?
व्यवस्थित लावून दे.
अरे पर्ची नेऊ नको तू, डायरेक्ट खाली कर.
देऊ राहिली.
नाही, खाली करा. मला घ्यायची किती? गाडी नाही मला.
तिथे डॉक्टर राहते ना तुमचे पैसे.
तिथे ना, तिथे दोघं जण बसेल.
सगळं माहिती आहे तुम्हाला.
योगेश भाऊ दररोज.
त्यांनी
विंचूर डोंगर का?
ए,
जाऊन दे.
हे मित्रा, तू 900 नाही, तो 1000 म्हण, तो वाद नाही. द्यायचं घ्यायचं बोल, फायनल भाव. हा. 1000 रुपये नाही मार्केट दादा, तुम्ही 2000 बोला तर बोलायला कुठं पैसे लागत आहे? मार्केट जे चालू आहे त्याच रेटने माल घेणार आहे ना. फायनल 801 रुपये होईल का पलटीला गुजरातला बोल. नाही दादा, ते मार्केटच नाही राहिली तर द्यायला काय वाटत नाही, मार्केट तर पाहिजे ती. चालू आहे, चालू असते तर मग घेतलं नसतं का? अरे दादा, जुने माल चालू आहे 700 रुपये, जुने माल 700 रुपये चालू आहे. माल पाहून मालाचा मोल केला ना, तुझा माल तसा आहे म्हणून तसा मोल केला.
बाकी नका बोलू, रेट बोला जाऊन द्या.
रेट बोललो 801 रुपये करण भाऊ पलटीला. नाही, 801 रुपये होत असेल तर बोल दादा, लगेच पलटी मार गाडीमध्ये. गाळा पण नाही, डायरेक्ट गाडी.
गाड्याचा विषय नाही, गाडीचा माल
गाळा अजून तयारच नाही आमचा, म्हणून तुला बोललो आहे तेच बोललो. जातो.
राहिले माल मी बघितलं.
बरं, चुकीचं नाही लावलं.
जास्त नाही सांगितलं, 1000 रुपये नाही सांगितलं.
मग मी तुला 1000 रुपये, मी तुला काय 500 600 नाही बोललो, 800 रुपये बोललो.
लाव फायनल फायनल.
फायनलच बोललो. 811 रुपये लावतो जाय पलटी मार. किती दादा? 40 होऊन झाले. पावती राहू द्या, याच्यावर कोणी मागितलं देऊन द्या दारा. हा मागितलं देऊन द्या, नाही तर आपल्याकडे पलटी मारा कधी.
आम्हाला तोटा आला, तोटा आला, आम्हाला दररोज येतो.
बरोबर आहे.
आम्ही कधीच म्हणलो नाही आम्हाला तोटा येतो.
शेतकरी कधीच म्हटलं नाही तोटा येतो.
आज आता माझ्या मधून किती वाजले? 3:15 झाले, अजून मंडी चालू नाही झाली.
बरोबर, काल या टायमाला चालू होऊन जाईल होती मंडी.
नाही, माल शॉर्टेज राहतो. 2-2 वाजता आम्ही तंबटी केली 8 दिवसाच्या आधी.
बरोबर आहे. आज तोटा आला म्हणता.
हा म्हणजे
जागेवर सगळ्या जागेवर सगळ्याला टोटे कालच्या सारखे.
365 दिवस तोट्याचे आमचे.
81448213.
कुठले दादा आपण?
देवरगाव.
हिवरगाव.
देवरगाव.
देवरगाव.
चांदवड तालुका.
ठीक. काय मागितलं आज? मग नाही मागितलं आज?
अजून काही नाही, त्यांचे अजून सावलीतच बसले. आमचे दोन दोन पाण्याच्या बाटल्या पिणं झाले.
<laughs> तरी अजून काहीच नाही.
येईल करतील.
हा.
एकदा आवक पाहून घेतील.
आवक थोडी लाईन झाली तिथपर्यंत.
दोन गाड्या भरायच्या, कोणाला चार गाड्या भरायच्या, त्या पद्धतीने चालते.
बरोबर.
कालच फक्त माझ्या दररोज मार्केट दुपारून 50 ना प्लस व्हायचं, कालच थोडं डाऊन झालं होतं.
आमचा हा माणूस आला पाहिजे हं?
सगळे.
याचे 7 विकेट टमाटे याचे, याचे 7 विकेट टमाटे तो आला पाहिजे.
मग येतील नाही येतील, सगळे येतील.
हो किरण, बरोबर, 7 विकेटवाला आला पाहिजे.
किती मागितलं आता?
750 रुपये.
750. तुम्ही किती सांगितलं?
800 रुपये. 750 मध्ये खाली करू.
कुठला माल आहे?
वागदर्डी.
वाघदर्डी.
वाघदर्डीचा माल आहे.
जाऊ द्या.
सागर येऊ राहिला, सागरचा फोन आला इतकं.
दिली का गाडी?
नाही अजून.
चालली गाडी.
मग
825. नाही खाली जाईल तर फोन करायचं.
बिंदास फोन करा, आपला नंबर आहे.
माल कुठला आहे?
भाटगाव, चांदवड.
तो जाऊ तो याला विचार, अतुलला काम कसं विचार आपलं.
माहित मला काय सांगायची
त्या दिवशी मीच घेतला ना.
तुमचं काम सांगायची गरज घरचं वकील तिकडे काय सांगायचं?
जा तुम्ही हो. मग जा.
जमलं तरी तुमची इच्छा.
31.
800.
आणि त्याला सांगा ना.
झालं.
सांगितलं का त्यांनी मग?
ते 41 दिले.
बरोबर आहे, सांग ना त्यांना काय चावला ते.
नमस्कार. कुठले?
काय गाडी घेऊन
काय कांदे आणले टमाटे?
टमाटे
घ्यायचे, तिकडे न्यायचे विकायला.
तिकडे पाठवायचे विकायला.
ठीक.
जाऊ रे ठेवण्यावर, तू वर ठेवण्या.
जाऊ का?
काय पाहू राहिला?
जा मग आता काय नाही, नंबर खाली नंबर दिले बा त्यांचा. मग तुम्ही याल ना.
कोणा
नाही रे भाऊ.
नाही दिला.
811 रुपये भाऊनी दिली.
किती दिला दादा?
या भाऊनी दिली.
बोला हो, काय भाव दिला?
आमच्या इच्छा आहे 850 रुपये लावा बॉस, बाकी नाही काही.
800 मागितला.
811 रुपये. 811 रुपये दिली.
ठीक आहे, 850ची इच्छा आहे.
850च्या वर आलं तर देऊन टाकावं.
अरे म्हणायचं ना.
अरे मारे.
गाव कोणतं आपलं?
काय घेऊन राहिलं?
ओके.
समोरचे मार्केट बोलल्यावर 850 द्यायला काय वाटत नाही, सगळे जाम झालेले, त्याच्यामुळे गपचूप बसले.
एका दिवसात काय झालं नेमकं असं?
समोर मार्केट पडल्यामुळे.
ठीक.
7.5.
तुम्ही किती सांगितलं दादा?
900 रुपये सांगितलं.
तुम्ही?
7.5 खाली व्हायचं भाऊ.
खाली व्हाय 7.5.
गुजरात 7.5 पक्का. मीडियम माल आहे वरती माल मीडियम.
एका दिवसात काय मंडी का बरं एवढी 100-150 का बरं?
लोडिंग वाढेल ना मग, लोडिंग वाढेल. आता जे लोडिंग माल टाकेले ना, काल 1000ची मंडी बोडली, नंतर 7.5 8 वाजली, डाऊन कमी जास्त होती, नंतर परत वाढली होती, कमी जास्त होत राहते मंडी.
आता त्याचे थोडे त्यांचे रेंज घे ना बस.
ते मीडियम माल जे आहे खाली व्हायचे रेट ते त्याच्या 800 पाहू द्या, त्या 7.5 म्हणजे खाली करतात.
मला मॅडम नाही.
अहो, 800 पाहू द्या, त्या तिथे जाऊन करतात नाही. मी इकडे किती खरं सांगितलं का पलटीच भाऊ इकडे देतो तुम्हाला, तर नाहीच म्हणतात.
अरे म्हणायचं ना.
अरे माणूस. नाही, शेतकरी नाही.
लाव ना.
बोला, बोला. ये ना.
ते काय ते माझ्या डायरेक्ट निघून जातो, भाव नाही करायचा.
मग भाव करून घ्या ना इकडे.
नाही करायचं ते, माझ्या संघ भाव नाही करणार. माझ्या संघ भाव नाही करायचा.
द्या त्यांना त्या गाडी.
जा पण किती नाही, किती जा.
हा.
जा पण किती जा.
हा, लावला ना त्यांना.
781. तुम्ही किती सांगितलं दादा?
त्यांना 811 सांगितलं.
काय थोडा फरक राहिला.
काही नाही, करून टाकतील ते.
30 रुपयाचा फरक राहिला, 30 रुपयाचा.
नेहमी खाली करतो, नेहमी त्यानं करावं असं.
जाऊ मामा, जाओ तुम्ही, जाओ तुम्ही.
अरे माने ना.
अरे वा.
थोडी कसर राहिली का हो?
हा ना.
काय 30 रुपयासाठी उडवायला लागले का? 50-50 उडवी द्या.
हा ना, त्याच्यामुळे आम्हाला असं वाटत.
तुम्ही जा तर खरी गाडीत बसा ना.
जायचंय.
हो, त्याच्यात
दिली का?
भद्र तू टाकले.
शेवट.
800.
ठीक.
फायनल 800.
चालेल, खाली व्हायचंय ना पण.
खालीच करून येऊ आता काय.
आता
का बरं नाही खाली?
घरचा भाऊ आहे आपला असं.
ठीक, जा. आंबादास शेट, काही बोला ना. किती लावले, काय म्हणते आजची सांगा. तुम्ही 8 सांगितली, हे 750 म्हणते. ठीक.
माल मीडियम आहे, त्याच्यामुळे 750. चांगले माल 800, 825.
काच मीडियम चांगला माल आहे आता खाली 950.
हा, 950 नाही, 1000 रुपये घेतला होता हा माल. काय बोलतील तुम्ही, काय समजतच नाही, काय करा.
950 घेतले ना, आज लगेच 200 रुपये एका रात्री झाले तुमच्या.
हा.
एका रात्रीत कुठून 200 कमी झाले तुमचे?
यांची घ्या हं. पहिले यांची घ्या ना, पहिले यांची घ्या मग.
बरोबर आहे ना हो, शेतकरी.
एकाच रात्रीमध्ये तुमची कुठून 200 रुपये कमी झाले?
मग 10 मिनिटात वाढतं मार्केट, ते कळतं. हा? वाढेल, थांबा मग एक तास थांबा, एक तास थांबा. पुढे विकला तरी इकडे विकल ना.
किती मागितलं काका? काय भाव मागितलं?
800 रुपये.
800 पर्यंत दिला नाही का अजून? तुम्ही किती सांगितले?
आम्ही 900 सांगितलं.
900 रुपये. ठीक. 800च्या वरती नाही मागू राहिले भाऊ.
आपली वालीच आहे ना.
किती लावलं दादा याचं? 801. तुम्ही किती सांगितले?
900.
900 रुपये. त्याच्यावरती नाही मागितलं अजून.
मागितलं नाही शेट, येडायचे ना आता त्याला सांगा. मार्केटच नाही पुढं. शेट दाखवा, शेट दाखवा. पुढं विकतच नाही. शेटला दाखवा.
नाही चालू.
पुढं विकत नाही म्हणून.
ठीक आहे. अरे माने हं? गाव कोणतं दादा आपलं?
चिंचोली.
हो, तुम्ही कालची व्हिडिओ घेतली आणि त्याच्यावर सगळी.
नाही काकाने काय?
एवढे कमी झाले का रे? मी तुला 821च बोल राहिलो त्या बाबतीत.
दोन्ही बी खाली करतो. 8 रुपयाला नुसतं पावत्या फाडायच्या. काय करायचं बोला?
801ची पावती आहे त्याची.
कमी नाही करायचं.
कमी त्याचा नाही होत दादा, त्याच्यावर पाय माल आहे तो, कलर पाय ना तू.
किती मागितला आज?
काय माहितलं, 700 रुपये मागू राहील, 750 मागू राहिला हा.
दोन्ही आणि हा मीडियम?
तो मागू राहील 500 रुपये.
हा, कालचा आणि आजचा लयच फरक पडला.
लय फरक पडला हो. काल मी गाडी काय भाव खाली केली तुम्ही पाहिलं ना?
बरोबर.
त्यामुळे फरक पडला. याचं जर 750 800 रुपये चालू आहे, तो तर त्याच्या मागं चालेल ना. तिरंग का अहो, ते शॅम्पल नाही, असाच निघेल तो. गोल्टी 300 आणि मग हा 600 चालणार नाही का? मी काय चुकीचं बोललो का? 600 रुपये.
मीडियम.
500 रुपये देऊ का? असं काय पैसे वाढले काय नाही, पैसे नाही. देऊ का? झालं की 1200.
किती?
500. मला काय पाना हे काय?
म्हणजे काय रे?
तू काय कंपनीतून आला का तयार होऊन?
नाही, माझं नाही.
शेती द्राक्षाची आपलं शेती ती.
हा कंपनी माल माल आहे ना.
म्हणजे तो माल कसा आहे?
अहो, पण माल माल आहे.
बोला ना.
अहो, मालच राहतो ना, मग हे सोनं आहे मग भाव सांगितलं ना, फरक सांगितला ना.
हा.
आम्ही फरक
600 रुपये, 650.
800, 800.
हा? नाही लागणार, बरोबर आहे. पण आम्ही 650च बोललो ना.
800 आहेच ते.
बरोबर आहे.
बरोबर आहे. ती काय कंपनी का? प्लेसमेंट टाकलं मला.